भारतीय रिझर्व्ह बँकेने एक क्विझ सुरू करण्याची घोषणा केली आहे आणि या स्पर्धेमध्ये जिंकणाऱ्याला तब्बल 10 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार असून सहभागी होणाऱ्यांना विविध स्तरांवर आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. पण नेमके या स्पर्धेचे नाव काय आहे? या स्पर्धेची सुरुवात कधी होणार आहे? या स्पर्धेसाठी नोंदणी कुठे आणि कशी करायची आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 1 एप्रिल 1935 रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली होती आणि 2024च्या एप्रिलमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेला स्थापना होऊन 90 वर्ष पूर्ण झाले आहेत. या 90 वर्षाचा प्रवास आठवणीत राहावा म्हणून RBIकडून आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा भाग म्हणून एक प्रश्नमंजुषा आयोजित केली आहे. या प्रश्नमंजुषेचे नाव RBI90quiz असून या स्पर्धेची सुरुवात ऑनलाईन असणार आहे. 20 ऑगस्ट 2024 रोजी RBI90quiz online platform launch करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांमध्ये रिझर्व्ह बँक आणि आपल्या येथील आर्थिक संस्थांबद्दल अधिक माहिती मिळावी म्हणून ही प्रश्नमंजुषा तयार केली आहे. महाविद्यालयीन स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी या RBI90 क्विजची घोषणा झाली असून स्थानिक, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. तर अंतिम फेरीत सर्व राज्यातील विजेते असतील. RBI90 क्विजमध्ये जे भारतातील महाविद्यालयांमधून पदवीधर झालेत किंवा पदवी घेत आहेत ते विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. ज्यांचे वय 1 सप्टेंबर 2024 रोजी 25 वर्षांपेक्षा कमी असेल, म्हणजे त्यांचा जन्म 1 सप्टेंबर 1999 रोजी अथवा त्यानंतर झाला असेल, ते या स्पर्धेत भाग घेऊ शकतील. भारतीय महाविद्यालयात कोणत्याही शाखेत शिकणारे विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेऊ शकतील. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे शुल्क द्यावे लागणार नाही. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला 10 लाख रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरे बक्षीस 8 लाख रुपये आणि तिसरे बक्षीस 6 लाख रुपये आहे. विभागातील प्रथम पारितोषिक 5 लाख रुपये, त्यानंतर दुसरे बक्षीस 4 लाख रुपयांचे आणि 3 लाख रुपयांचे तृतीय पारितोषिक आहे. तर राज्यस्तरीय प्रश्नमंजुषामध्ये प्रथम पारितोषिक 2 लाख रुपये, त्यानंतर द्वितीय पारितोषिक 1.5 लाख रुपये आणि तृतीय पारितोषिक 1 लाख रुपये आहे. 20 ऑगस्टपासून यामध्ये भाग घेण्याची नोंदणी सुरू झाली आहे. 17 सप्टेंबर ही नोंदणी करण्याची अंतिम तारीख आहे. प्रश्नमंजुषेची तारीख लवकरच जाहीर होणार असून या क्विजमध्ये चालू घडामोडी, इतिहास, साहित्य, क्रीडा, अर्थव्यवस्था, वित्त आणि सामान्य ज्ञानाशी संबंधित विषयांवर विविध प्रश्न असणार आहेत. या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला rbi90quiz.in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर या प्रश्नमंजुषेबद्दल तुमचे काही प्रश्न असल्यास आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.